अगदी नाजूक सुंदर अशी सोनचाफ्याच्या कळीसारखी दिसत आहे. फराळाच्या ताटात ठेवली तर अगदी शोभून दिसेल ही चंपाकली. बरं, फक्त एक वाटी गव्हाचं पीठ, थोडासा रवा आणि त्याच्यापासून परातभर इतकी बनवून होते. बरं, बनवायला वेळ तर त्याहूनही कमी लागतो, म्हणजे वेळही कमी आणि बनवायलाही सोपी. नमस्कार, सुनंदा होम कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इथे मी मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोनशे ग्रॅम इतकं गव्हाचं पीठ आहे आणि ही दुसरी लहान वाटी, त्याच्यामध्ये पाव किलोभर इतकी साखर आहे. दिसत नसली तरी पाव किलोभर आहे ती. आणि हा पाऊण वाटीभर म्हणजे शंभर ग्रॅम इतकाच बारीक रवा घेतलेला आहे. थोडीशी वेलची घेतली, थोडंसं तूप घेतले आणि हे फूड जेल कलर घेतलेत. ऑप्शनल आहेत हे, पण चंपाकली बनवते म्हणून हा एक येल्लो आणि ग्रीन कलर घेतलेला आहे. आता हा रवा बारीकच घेतला आहे, पण तरीसुद्धा आपण तो रवा मिक्सरला फिरवून घेणार आहोत, म्हणजे अजून जास्त बारीक होईल. तर इथे बघा, हा रवा मी मिक्सरला फिरवून बारीक करून घेतलेला आहे. आता हा चाळून घेऊयात आपण. तर इथे बघा, ह्या स्ट्रेनरने मी हा रवा चाळून घेत आहे. आता त्याच्यामध्ये लागलीच गव्हाचं पीठ पण चाळून घेऊयात, म्हणजे त्याच्यातल्या गुठळ्या कमी होतील. आता पीठ देखील चाळून घेतले, थोडंसं मीठ घालून घेते आणि गॅसवर एक तडका पॅन ठेवलेला आहे. त्याच्यात मगाशी तूप घेतलं होतं ना आपण, ते आता आपण घालूयात आणि तूप आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर आता ते हे तूप या पिठामध्ये घालून घेऊयात. थोडंसं चमच्याने मिक्स करून घेते, गरम आहे म्हणून. आणि आता आपण याला हाताने असं सगळं तुपाचं मोहन हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. असा मुटका होतोय का ते बघायचं पहिल्यांदा. आणि आता इथे बघा, ज्या वाटीने मी गव्हाचं पीठ घेतलं होतं ती पाऊण वाटीभरच पाणी घेतले. थोडासा हा फूड जेल कलर घातलेला आहे. आणि आता हे थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ घट्टसर मळून घेऊयात. तर इथे बघा, पाणी मी थोडं थोडं करूनच घालते, एकदम घालत नाहीये. तर रवा आपण मिक्सरला आधीच बारीक करून घेतला आहे, त्याच्यामुळे आपण पीठ घट्टसरच मळून घेणार आहोत. तर इथे बघा, मी असं घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे आणि हे एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे आपल्याला फक्त अर्धी वाटी इतकंच पाणी लागलेलं आहे. आता हे पीठ मी ओल्या रुमालाखाली फक्त पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. आता गॅसवर मी एक छोटंसं पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाव किलोभर इतकी साखर घातली. ज्या वाटीने साखर घेतले त्याच्या अर्धं पाणी घालायचं आहे. गॅस ऑन केला, थोडंसं चमच्याने ढवळून घेते म्हणजे साखर विरघळेल. आता थोडंसं दूध घालून घेते, म्हणजे जे काही थोडीशी मळी असेल ती निघेल. तर इथे बघा, छान अशी उकळी आलेली आहे. थोडीशी कचरा जी काही साखरेमध्ये असते ती अशी निघायला मदत होते दूध घातलं तर, आणि हा लिंबू रस देखील. तर लिंबू रस घालणं मात्र गरजेचं आहे. आपण किती जरी पाक शिजवत राहिलो तरी याच्यामुळे काय होतं, साखरेचे क्रिस्टल जमा राहत नाहीत आणि आपला पाक हा पातळच राहतो. आता हा पाक मी दुसऱ्या पातेल्यामध्ये गाळून घेते. तर इथे बघा, आता गॅस ऑन केला आहे मी आणि हा आपल्याला पाक चार मिनिटांपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, तोही मीडियम फ्लेमवर. चार मिनिटांनंतरच थोडासा पाक मी प्लेटवरती घालून घेते आणि घातल्या घातल्या लगेच चेक करायचं नाही, थोडंसं थंड होऊ द्यायचं. एक मिनिटभरासाठी थंड झाला की पुन्हा आपण चेक करूयात. तर इथे बघा, काय लगेच चार मिनिटांनी पाक काही शिजला जात नाही, तार धरत नाही. आता अजून पुन्हा एक दोन मिनिटाची याला पाकाला उकळी व्यवस्थित काढून घेऊयात, चांगला शिजला गेला पाहिजे. आणि थोडासा चमचाभर पुन्हा आपण घालून बघूयात. तर परत ठेवते प्लेट एक मिनिटासाठी, म्हणजे पाक उकळल्यापासून बरोबर सहा मिनिटं होऊन गेले. आणि हे बघा, आता थोडंसं थंड झालंय, चेक करूयात. तर बघा, लगेच तार धरली जाते, म्हणजे पाक व्यवस्थित बनला गेलाय. आता गॅसची फ्लेम बंद केली, थोडीशी वेलची पावडर घालून घेतली, मिक्स करूयात आपण आणि उतरवून हा पातेला साईडला ठेवूयात. तर इथे बघा, बरोबर वीस एक मिनटं होऊन गेलेत, रवा छान भिजला गेलाय. तर मिक्सरला बारीक केला ना रवा की पटकन पीठ असं भिजलं जातं. आता इथे ना थोडंसं तूप किंवा तेलावर आपल्याला मळून घ्यायचं आहे, पाणी बिणी अजिबात लावत बसायचं नाही. थोडंसंच तूप किंवा तेल घेऊन आपण पीठ आणखी थोडं मऊ करून घेऊयात. तर इथे बघा, असं मऊ करून घेतलेलं आहे. तर चपातीपेक्षा किंवा पोळीपेक्षा थोडासा मोठा गोळा करून घेते मी. आणि आता हे पोळपाटावर आपण लाटून घेऊया. तर एक गोळा घेतला, बाकीचे गोळे झाकून ठेवते. थोडंसं पीठ लावून आपण आता हे लाटून घेऊयात. तर इथे ना पोळपाटापेक्षा ओट्यावर लाटलं तर अजून थोडं मोठं लाटता येईल, पातळ लाटता येईल, तर हरकत नाही. तर इथे बघा, अगदी पातळ अशी पोळी लाटून घेत आहे मी. तर चपातीपेक्षा पण पातळ लाटून घ्यायचं आहे. चपातीला आपण दोन घडी चार घडी असं करत असतो, पण तसं नाही, ती अशी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. आता एखादी अशी काटवाली वाटी किंवा काही जे आपल्याला कट करता येईल असं अशा लहान लहान पुऱ्या कट करून घेत आहे. तर चंपाकली म्हणजे चाफ्याची कळी ना, तर ती अगदी लहान असलेलीच बरी, जास्त मोठ्या नको. तर हे साईडचं काढून घेते. आता ह्या ताटामध्ये ठेवून घेते आणि एक आहे ते आपण पोळपाटावर अशी कट करून घेऊयात. तर इथे बघा, मी त्याच्या राऊंडला अजिबात कट करत नाही आहे, मध्येच फक्त कट देऊन घेते. आपल्याला राऊंडपर्यंत जायचंच नाही, मध्ये मध्ये असे कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे पाकळ्या व्यवस्थित बनल्या जातील. आता अलगद अशी हळूहळू रोल करून घेऊयात.
हे बघा, तर असा रोल करून झाल्यावर दोन्ही बाजूला घट्ट दाबून घ्यायचे, म्हणजे पाकळ्या व्यवस्थित बंद होतील. थोडंसं वरचं पीठ काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला एकच देठ तयार करता येईल. इथे एकच देठ करतोय आपण आणि चंपाकली तयार. तर दुसरी पण तशीच बनवून घेऊयात. मध्ये असे कट देऊन घ्यायचे, फक्त मध्येच कट देऊन घेते बघा, कडेपर्यंत घेऊन जायचंच नाही आपल्याला फिरकीला. आणि असं अलगद हळूहळू रोल करून दोन्ही बाजूने बंद करून घेऊयात. थोडंसं वरचं पीठ काढून घ्यायचं, म्हणजे अगदी चाफ्याची कळीसारखी दिसून येते. आता ताटामध्ये काढून घेते. तर इथे बघा दोन ताटं तरी भरून झालेली आहे, थोडंसं पीठ शिल्लक पण ठेवले. तर गॅसवर मी कढईमध्ये आधीच तेल तापायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या सगळ्या चंपाकली कढईमध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा पाच सहा तरी चंपाकली बसतात. थोड्याशा चमच्याने तेलामध्ये मोकळ्या करून घेते. हे बघा किती सुंदर पाकळ्या दिसत आहेत. दोन मिनटं आपल्याला असंच तळू द्यायचं आहे याला. त्याच्यानंतर झाऱ्याने पुन्हा उलटपालट करून घेऊयात. तर चंपाकलीची पाकळी लगेच तळली जाते, पण देठ आहे ते थोडेसे जाडसर असतात, तळायला थोडासा उशीर लागतो, म्हणून मीडियम फ्लेमवर आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. तर एक बॅच होण्यासाठी तीन चार मिनिटं पुरेसे आहेत. तर इथे बघा मी एक ताटभरच तळून घेतलेले आहेत आणि बाकीचे शिल्लक ठेवलेले आहेत आणि तेवढ्याच आपण सुरुवातीला पाकामध्ये घालून घेऊयात. तर पंधरा वीस मिनटं झालेत ना, पाक थंड झालेला असतो, थोडा घट्टसरही होतो, थोडासा हलका गरम करून घ्यायचा आणि तो घट्ट झालेला चांगला आहे. थोडासा पाक मी वाटीमध्ये देखील काढून घेतला आहे, त्याच्यात दोन तीन ड्रॉप हिरवा रंग घातला. आता मिक्स करून घेते. तर आता ही बघा एक चंपाकली अशी घ्यायची, देठालाच पकडायची आणि जास्तीत जास्त एक ते दोन वेळाच पाकामध्ये डीप करून घ्यायची. तर इथे ना थोडं आपल्याला स्पीडनेच करून घ्यायचं आहे. एक मिनिटभराच्या आतमध्ये कमीत कमी दहा एक तरी चंपाकली पाकातून काढून घ्यायची आहे. फार काळ ठेवलं तर काय होतं, पाक आतपर्यंत मुरला जातो आणि मग ती चंपाकली जास्तीत जास्त दोन ते तीन दिवसच कुरकुरीत राहते, कडक राहते आणि मग नंतर मऊ पडते.
तर बघा ना, एखादा पदार्थ केला आणि तो फक्त चारच दिवस टिकून राहिला असं नको ना, कमीत कमी आठ ते दहा दिवस तरी तो व्यवस्थित राहिला गेला पाहिजे. म्हणून संपूर्ण पाक निथळल्याशिवाय
हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा नाही. तर इथे आपली चंपाकली तयार झाली आहे आणि आपण जे काही साहित्य घेतलं होतं त्याच्यामध्ये जवळजवळ तीस एक तरी चंपाकली बनवून होते, म्हणजे वाटीभर पिठामध्ये अगदी परातभर म्हणजे ताटभर तरी बनवून होते आणि वेळही कमी लागतो बनवायला. तर यासाठीचं जे काही साहित्य आणि ज्या काही टिप्स आहेत त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, चेक करत चला. रेसिपी आवडली तर नक्की करून बघा. Thank you.